नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून नाफेड आणि NCFच्या माध्यमातून कांदा खरेदी या ठिकाणी राज्यभरामध्ये सुरू असते आणि एकंदरीत याच माध्यमातून शेतकऱ्यांसंबंधित गैरप्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना या जे काही खरेदी केंद्र आहे खरेदीकडून या ठिकाणी लुटलं गेलेलं आहे. कसं लुटलं गेलेलं आहे, काय आहे ते महत्त्वाचे अपडेट आणि सविस्तर संपूर्ण थोडक्यात तुम्ही सुद्धा सावधान राहा. सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असं करू शकता. NCFच्या कांदा खरेदी पैसे वाटपात गैरप्रकार. या खरेदीतील परराज्यातील कंपन्या स्थानिक शेतकरी उत्पादक कंपन्या हातमिळवणी करून गैरव्यवहार होत आहे. यामध्ये NCF कांदा खरेदीच्या खोट्या शेतकऱ्यांच्या नावावर पैसे वाटप झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. याबाबत तक्रारी राज्याच्या पणन विभागाकडे प्राप्त झाल्याची माहिती आहे. त्यामुळे हे प्रकरण आर्थिक गुन्हे अन्वये शाखेकडे जाऊ नये व प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी संबंधित धावपळ सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. राज्यात पणन विभागाच्या मान्यतेने 30हून अधिक शेतकरी उत्पादक कंपन्यांचे महासंघ शेतमाल खरेदीसाठी परवानगी काम करतात. मात्र यामध्ये काही बाहेरचे महासंघ येऊन कामकाज हातमिळवणी करत आहेत. त्यामुळे प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वर्ग होतात. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वर्ग केल्याचा UTR number वापरला गेला. मात्र शासकीय पोर्टलवर माहिती अपलोड करताना शेकड्यात वर्ग केलेले पैसे लाखोमध्ये दाखवले जात असल्याचे समजले आहे. आणि या ठिकाणी बघितलं असा गोंधळ आहे. संबंधित कांदा उत्पादक थेट खात्यात खरेदीपोटी 222 रुपये प्राप्त होतात. या पैसे हस्तांतराचा UTR क्रमांक वापरून त्यामध्ये बदल केले जातात. उदाहरण द्यायचे झाल्यास हा UTR बनावट पद्धतीने पोर्टलवर सादर करून 2,22,000 रुपये असं हस्तांतरित केल्याचे दाखवले जाते. यामध्ये बघितलं तर दाखवले जाते. यामध्ये शेतकऱ्यांना नगण्य पैसे मिळतात, तर प्रत्यक्षात कांदा खरेदीपोटी आपले पैसे शेतकऱ्यांकडे पोहोचलेच नाही, तर हे महासंघाकडेच जिरवले जातात अशी तक्रार आहे. बाहेर कंपन्यांचा अधिक हस्तक्षेप असून आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सुद्धा हात असल्याचं सांगितलं आहे. तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मला. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. म्हणजे महाराष्ट्र.